नमस्कार, यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. चला तर आज मी करणार आहे वांग्याचं भरीत. छान मार्केटमधून मोठे मोठे वांगे आणलेले आहे बघा, कोवळे आहे. आणि भरतासाठी साहित्य: सांबार, लसणाच्या पाकळ्या घेतल्या, 2 टमाटे, अद्रक, कढीपत्ता वाढलेला आहे, कांदे आणि मिरची. हे आता आपण सर्व कापून घेणार. सर्वात आधी आपण वांगे भाजून घेणार आहे. आता वांगे आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे. आता आपण याला चाकूचे आणि वांगे आतमध्ये असे अळ्या वगैरे असल्या तर आपल्याला दिसून पडते आणि लवकर शिजल्या जाते. आपण याला तेल लावलेलं आहे. गॅसवर एक जाळी ठेवली आहे, जाळी वांगे अशा पद्धतीने आपण कट केलेले वांगे. आतमधले अळी वगैरे काही खराब असलं तर आपल्याला दिसून येतो. आणि तेल लावलेलं आहे. आता वांगे आपण अशा पद्धतीने भाजून घेणार आहे. चला तर आता आपण भाजीचं कट करून घेऊ. आता वांगे आपले भाजून झालेले आहे. बघा, आपण वांग्याला असे काप दिल्यामुळे वांगे लवकर शिजले गेलेले आहे. आता वांग्याचे आपण साल काढून घेणार. वांगे भाजलेले वांग्याचे आपण साल काढलेले आहे आणि टमाटर कांदा आपण हे सर्व चिरून घेतलेलं आहे. चला तर आता आपण भरताला तडका देऊ. तेल तपलेलं आहे. जिरं, मोहरी, लसूण बारीक कापलेला आहे, अद्रक आपण किसून घेणार आहे, हिरवी मिरची आणि कढीपत्ता. छान लालसर कांदा, कांदा हलकासा लालसर आपण झालेला आहे.
हळद, लाल मिरची पावडर. आपण हिरवी मिरची टाकल्यामुळे लाल मिरची पावडर थोडं कमी टाकलेलं आहे. धन्याचं पावडर आणि टमाटर. तर वांगे जे आपण साल काढलेलं याला छान हाताने असं मिक्स करून घेऊ. चवीनुसार मीठ, आपलं वांग्याचं भरीत झालेलं आहे. आता 5 मिनिट आपण याच्यावर झाकण झाकून ठेवूया. तर वांग्याच्या भरतासोबत आपण तांदळाची भाकर करणार आहे. चला तर मी गरम पाणी ठेवलेलं आहे, पीठ घेतलेलं आहे. आता आपण आता पिठाचा गोळा तयार करून घेऊ. तांदळाच्या पिठाच्या भाकरीचा गोळा झालेला आहे. आता आपण भाकर करणार आहे. पाण्याच्या हाताने असा गोळा तयार करायचा आपल्याला. भाकर तयार टाकल्यावर अशी पाणी लावायचं भाकरीला आपल्याला.
आपली एक साईड भाकर झालेली आहे. भाकर आता छान गॅसवर भाजून घेऊ आता. आपली भाकर तयार झालेली आहे बघा, छान पातळ पातळ केलेली आहे. वांग्याचं भरीत झालेलं आहे. चला तर आता वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. आता आपण तांदूळाची भाकर. चला तर या जेवायला, छान वांग्याचं भरीत आणि तांदूळाची भाकर. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.